नमस्कार मित्रांनो, गप्पी मासे व गप्पी मासे पैदास केंद्र याविषयी संपूर्ण शास्त्रशुद्ध माहिती घेऊया. आपणा सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये गप्पी मासांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये डासांची उत्पत्ती थांबविणे हा महत्त्वाचा उद्देश असतो आणि डासांची उत्पत्ती थांबविण्यासाठी गप्पी माशांचा रोल देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण या ठिकाणी बघूया. पहिले गप्पी मासे याविषयी संपूर्ण माहिती घेऊया, त्यानंतर प-, गप्पी मासे पैदास केंद्र कशा पद्धतीचे असावे त्याची माहिती घेऊया. गप्पी मासा हा आकाराने अतिशय लहान आणि नाजूक असतो, त्याच्यामुळे याला जपणे फार कठीण असते आणि जर पाण्यामध्ये हा मुक्त संचार करत असेल तर यांची पैदास देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने होते आणि ज्या ठिकाणी डासांची निर्मिती होते त्या ठिकाणी आपण गप्पी मासे सोडतो, जेणेकरून गप्पी मासे हे डासांच्या अळ्या खाऊन डासांची उत्पत्ती थांबवतात. गप्पी माशांचा उपयोग कुठे कुठे होतो? गप्पी मासे पाण्यातील डासांच्या पिल्लांना खाण्याचे काम करतात, त्यामुळे डासांची निर्मिती रोखण्यास मदत होते. आता ज्या ठिकाणी एखादा डबकं असेल किंवा एका ठिकाणी पाणी नेहमी साचलेलं असते, त्या पाण्यामध्ये डासाने जर आळ्या दिल्या असेल तर त्यांची त्या ठिकाणी वाढ होते, म्हणून डासांची वाढ होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आपण गप्पी मासे सोडतो आणि गप्पी मासे डासांच्या अळ्या खातात, त्यामुळे डासांची संख्या कमी होते. गप्पी माशाचे आयुष्यमान साधारण हे दोन ते चार वर्षाचे असते, म्हणजे एक गप्पी मासा साधारण हा त्याच्या आयुष्यामध्ये दोन ते चार वर्षे एवढे आयुष्य जगतो आणि त्या कार्यकाळामध्ये तो साधारण आठशे ते नऊशे पिल्लांना जन्म देऊ शकतो. जर त्याला चांगलं वातावरण मिळालं, हेल्दी वातावरण मिळालं तर यांची प्रजनन क्षमता देखील अतिशय चांगल्या पद्धतीचे होते. आता यामध्ये दोन प्रकार आहेत, एक मेल आणि फिमेल. नर आकाराने लहान व मादी आकाराने मोठी असते, तसेच नर हा कलरफुल असतो आणि मादी ही कलरफुल नसते. आपण या चित्रामध्ये बघू शकतो की वरच्या बाजूला आहे तो मेल मासा आहे आणि तो आकाराने लहान असून तो कलरफुल असतो आणि जी मादी आहे ती मात्र कलरफुल नसून ती आकाराने जाड आहे, तिला आपण या ठिकाणी मादी म्हणतो. सहज आपल्याला मेल आणि फिमेल ओळखायला येते. आपण जेव्हा गप्पी मासे सोडतो तेव्हा आपल्याला मेल आणि फिमेल ओळखता आले पाहिजे, जेणेकरून त्यांची प्रजनन क्षमता वाढली पाहिजे. गप्पी माशांचा प्रजनन काळ हा एकवीस ते तीस दिवसाचा असतो, म्हणजे एक वेळेस पिल्लं दिल्यानंतर परत एकवीस ते तीस दिवसामध्ये गप्पी मासा हा प्रजनन करू शकतो, म्हणजेच पिल्लांना जन्म देऊ शकतो. गप्पी मासे हे अंडी देत नसून डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात. गप्पी मासा हा अंडी देत नाही, डायरेक्ट पिल्लांनाच जन्म देतो. गप्पी माशांचं प्रसिद्ध आणि आवडतं खाद्य हे डासांच्या अळ्या असतात, त्यामुळेच आपण कार्यक्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी डासांच्या अळ्या आहेत त्या त्या ठिकाणी आपण गप्पी मासे सोडून डासांची उत्पत्ती थांबविण्याचं काम करतो. गप्पी माशांची मादी एक वेळा साधारण सात ते दहा पिल्लांना जन्म देते, म्हणजे तिच्या प्रजनन काळामध्ये ती साधारण सात ते दहा पिल्लांना जन्म देते. यामध्ये जर माशांची आपण चांगली देखभाल केली, प्रोटीनयुक्त चांगला आहार दिला आणि त्यांच्या पाण्याची जर टेम्परेचर चांगल्या पद्धतीचं असेल तर नक्कीच त्या पिल्लांची संख्या देखील जास्त असू शकते.
गप्पी माशांनी पिल्लं दिल्यानंतर मादी स्वतःच्या पिल्लांना खाऊन टाकते, त्यामुळे माशांची वाढ खुंटते. आता एखाद्या गप्पी मासे पैदास केंद्रामध्ये जर एखाद्या मादीनं पिल्लं दिलं असेल तर बऱ्याच वेळेस तिला जर खाद्य मिळत नसेल तर ती स्वतःच्या पिल्लांनाच खाण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे अशा वेळेस आपली भूमिका काय असते की त्या गप्पी मासे पैदास केंद्रामध्ये आपण इतर वनस्पती सोडल्या पाहिजे, जेणेकरून गप्पी माशांच्या पिल्लांना लपण्यासाठी जागा मिळेल आणि त्यांची उत्पत्ती वाढेल. म्हणून जेव्हा जेव्हा नवीन पिल्लं जन्म देतात तेव्हा लपण्यासाठी जागाची व्यवस्था आपण त्या गप्पी मासे पैदास केंद्रामध्ये केली पाहिजे. गप्पी मासे पैदास केंद्रात क्लोरीन केलेले किंवा केमिकल मिक्स असलेले किंवा तेलयुक्त पाणी वापरू नये. असे केल्यास मासे मरून जातात. हा मासा नाजूक असल्याने लगेच मरतो, म्हणून वरील गोष्टीची आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यावायची आहे. गप्पी माशांचा आहार काय? गप्पी माशांचा आहार ब्रेडचा तुकडा आहे, बिस्किट आहे, त्यानंतर तांदळाचा कोंडा असेल किंवा त्यांना पचेल मऊ अशा प असे पदार्थ दिले तरी ते खातात आणि आरामात जगतात. गप्पी मासे कुठे कुठे सोडू शकतो? गप्पी मासे हे मुळात डासांच्या अळ्या खाण्यासाठी तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे साठे आहेत, जे आपल्याला बुजवणं शक्य नाही, वाहत करणे शक्य नाही, नेहमी तिथं पाणी साठलेलं असतं आणि त्याच्यामध्ये डासांची निर्मिती होते, अशा ठिकाणी आपण गप्पी मासे सोडू शकतो. गप्पी मासे तेथील डासांच्या अळ्या खाऊन डासांची उत्पत्ती थांबवतात आणि स्वतःची उत्पत्ती वाढवतात. अशा ठिकाणी आपण गप्पी मासे सोडू शकतो. गप्पी मासे नागरिकांना मोफत उपलब्ध करून दिल्याने डास उत्पत्ती रोखणे शक्य होते. आता आपल्या गावामध्ये बरेच लोक असे असतात की ते गप्पी मासे पाळण्यासाठी उत्सुक असतात. आपण त्यांना गप्पी मासे प्रोव्हाइड केले पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे गप्पी माशांची संख्या वाढेल आणि त्यांच्यामध्ये गप्पी मासे पाळण्याविषयी आणि सोडण्याविषयी उत्सुकता निर्माण होईल. म्हणून नागरिकांना जर आपण उपलब्ध करून दिले तर ते त्या ठिकाणी सोडून डासांची उत्पत्ती नक्की रोखू शकतात. तर राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये गप्पी माशांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर आपण याची योग्य उत्पत्ती केली, जनजागृती केली, लोकांना याचं महत्त्व जर पटवून सांगितलं तर डेफिनेटली डासांची संख्या कमी करण्यामध्ये मदत नक्की होईल. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये गप्पी माशाची पैदास केंद्रापासून ते त्यांची देखभाल, त्यांची वाढ आणि ते कार्यक्षेत्रामध्ये सोडण्याची पद्धत आणि राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये या माशांचा किती उपयोग होतो इत्यादी सविस्तर माहिती बघितलेली आहे. आता यापुढे आपण या ठिकाणी गप्पी मासे पैदास केंद्र कसे असावे याची संपूर्ण माहिती घेऊया. गप्पी मासे पैदास केंद्र माहिती ही खालीलप्रमाणे आहे. गप्पी मासे पैदास केंद्र आपल्याला या ठिकाणी लांबी त्याची सात फूट असावी, रुंदी पाच फूट असावी, उंची तीन पॉईंट पाच फूट म्हणजे साडेतीन फूट याची त्या ठिकाणी उंची असावी. अशा पद्धतीचा आदर्श गप्पी मासे पैदास केंद्र असू शकते. बांधकामासाठी हे माप मात्र या ठिकाणी आदर्श आहे. जर हे असेल तर आपलं गप्पी मासे पैदास केंद्र या ठिकाणी योग्य होईल. गप्पी मासे पैदास केंद्रावर खालीलप्रमाणे माहिती दर्शनीय असावी. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी गप्पी मासे पैदास केंद्र बांधता त्या ठिकाणी जिल्हा, प्रा केंद्र, उपकेंद्र, गप्पी मासे पैदास केंद्र नंबर इत्यादी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी नमूद असणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्याची चांगली नोंद ठेवता येईल. गप्पी मासे पैदास केंद्रावर लोखंडी जाळी बसवावी, जेणेकरून मासे सुरक्षित राहतील. गप्पी मासे पैदास केंद्रावर जर आपण जाळी बसवली तर त्यात पाला, पाचोळा, इतर कीटक, बेडूक वगैरे जाणार नाहीत आणि त्यामुळे आपले मासे सुरक्षित राहतील. म्हणून आपण या ठिकाणी जाळी बसवलं पाहिजे.
पैदास केंद्र शक्यतो झाडांच्या सावलीत असावे. पैदास केंद्रात कमीत कमी तीन फूट पाण्याची खोली राहील याची काळजी घ्यावी. पैदास केंद्रात क्लोरिनेशन केलेले पाणी किंवा केमिकलयुक्त पाणी जाणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. यामुळे मासे मरू शकतात, म्हणून वरील काळजी आपल्याला घेणं अत्यंत आवश्यक आहे. गप्पी मासे पैदास केंद्रात मोठे मासे कासवे नाहीत याची खात्री करावी. मोठे मासे आणि कासवे हे माशांना खाऊन टाकतात. पैदास केंद्रात सोडलेल्या माशांची चांगली वाढ होण्यासाठी ब्रेडचा तुकडा, भाताचा कोंडा, शेवाळ, वनस्पती इत्यादीचा वापर करावा, जेणेकरून त्यांची संख्या वाढेल. माहिती आपणास ही आवडली असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, आपल्या आरोग्य ग्रुपवर शेअर करा आणि व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. जर अशीच आरोग्यविषयक माहिती आपणास हवी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.